साईराम मंडळी, हा आपला स्वर्ग सुखाचा पाचवा दिवस उगवला आहे आणि सर्व चहा प्यायला तोंड धुवायला गेलेले आहे आणि बहुतेक जण इथे पातीची आरती पण झालेली आहे. हे बघा. आणि आता आपला इथून आलेले आहे हेमंदा, जयचा आणि हर्षुदा आलेला आहे आणि दीपू पण आलेला आहे आणि बाकी जण चहा प्यायला गेलेले आहे. बघा, इथून तुम्हाला शॉर्टकट दाखवतो. इथे चहा आहे टेम्पोच्या मागे. आणि आता चहा पिऊन झाल्यावर हेमंदा, हेमंदा, साईराम. किती वाजता आलं? किती वाजता इथे आलं? 4 वाजता. 4 वाजता आले. जयदा वाटतं. अरे जयदा, साईराम. विषय कसा आहे? विषय लय हार आहे. आज पाचवा दिवस आहे स्वर्ग सुखाचा आणि आपली बॅग बिग तयार झालेली आहे. टावेल बिवेल टाकलाय, गोदडी इथे आतमध्ये टाकलेले आहे. आणि यांनी बघा छान साईमय सकाळ.
साईमय सकाळ. या चहा प्यायला या.
चहा पिया पिया. साईराम मंडळी, आपले बघा मोळे मंदिरची पब्लिक आलेली आहे. हेमंत आणि जयजा. साईराम साईराम. आणि आता टेम्पोला धक्का मारायचा आहे का? आता टेम्पो चालू नाही होत आहे. हे तीन चहा कोणाचे आहे?
इथे बघून शिकतात मंडळी उठली आहे.
ए, चष्मा बघ खाली.
हे बघा, मोबाईल चालवत बसले.
चार्जर.
ओम साई.
काय माहित सकाळ.
A few moments later.
Spot लाचचा झेंडा आलेला आहे आणि लाचच्या झेंडाचे मारकरी आणि सर्व आराम करतात आहे.
ये रे पंकज, अरे बसून अरे उठा यार, का शिर्डीला चाललं, त्याला काय अर्थ आहे?
साईराम. आणि बघा हे आता आलेलं आहे लास्ट झेंडाच्या मागे.
भाऊ मला पण दे ना औषध, मला पण लावायचं आहे.
साईराम मंडळी, तर आता आपण निघालोय नाश्त्याच्या स्पॉटवरून. थोडा मी लेट व्हिडिओ बनवायला घेतलेले आहे, ब्लॉगिंग लेट करायला घेतलेले आहे. आणि पहिला झेंडा पुढे आहे आणि पालखी मागे आणि आपल्यासोबत मी चालतोय आणि आपले जयेश दा आणि दीपू मागे आहे आणि हेमंदा पुढे आहे. बघू शकता आपण, त्यांना मिस करत होते, ते आलेले आहे. आणि मेन आपले सिद्धांत आणि हे लोक आले नाही, तर त्यांना आता बघूया ते कधी येतात आहे. चला आता भेटूया डायरेक्ट जेवणाच्या स्पॉट जवळ आल्यावर. चला त्या मंडळी, तर आपण आता पोचलेलो आहे जेवणाच्या स्पॉटवर. लवकर पोचलो का आता आपल्याला जवळ होता. आणि इथे बघा हॉटेल, इथे एक दुकान आहे, तर तिथे थंडा बिंडा पिऊ. आणि पालखी थोडासाच लांब आहे आणि आलेलो आपण स्पॉटवर. आणि व्ह्यू बघा काय खतरनाक आहे इकडे. साईराम. तो साईराम भावांनो, तर जेवायला या. आता जेवण घेतलेलं आहे मी आणि यो एकाच ताटात जेवतोय, मला जास्ती नको. आणि मी तिथे ब्लॉगिंग शूट करतोय. मी उठलो नाही, माझा फोन फुटला.
दाखव दाखव, लागलेला मला पण आहे बघा.
आणि ह्यो पडलाय.
पडला इकडे.
लागलाय मला, लय दुखतोय. वरून दादाने आता औषध लावलाय तेव्हा थोडा बरा वाटतोय आता, नाहीतर पहिला लय
चालू केलंय यांनी पण चालू केलंय पूर्ण चालू चालू.
पाय खाली ठेव, पाय पकड रे.
खरं फेक न्यूज आहे.
हा रे.
किशन. बघू शकतात केदार ब्लॉगर त्याच्या पायाला फोड आलेला म्हणून तो.
घबराना रील बनवतोय.
परत एकदा, 1 2 3. एकदा नाही, अजून अजून तीनदा, अजून तीनदा.
सराक हात काढ झाला, क्लीन झाला बघ.
हा फोड फुटलेला आहे त्याचा आता.
A few moments later.
Sairam मंडळी, तर कसं आहे, तर आपला आता जेवून निघालोय. थोडा पुढे येऊन मी स्पॉटच्या पुढे येऊन इंटरव्ह्यू देतोय, का तर मला तिथे जागाच नाही भेटली. तर आता बघूया.
केदार साई, आता आपल्याला रोड माहित नाही, काय करायचं? चला खालतून खालतून काय नाही. बघा गेल्या वर्षी पडलेला बोलतात, आता आपण काय
ते बडी तेरे को बहुत देना पडेगा.
चल चल बटा रे.
साईराम, तुम्हाला चालून कसं वाटतं? हा पहिलाच वर्ष आहे तुमचा.
एक नंबर, अजून काय नाही बोलत. ओम साईराम.
आज काय शिकायला भेटला चालता चालताना?
सर्वांची येड भागवायच्या, वार्ता वार्ता करून चालत राहायचा, बाबा आपल्या बरोबर घेऊन जातो.
थोडा दादा आहे ना आपल्या कॉमेडीमध्ये आहे, तर म्हणून तो काय सांगू नाही शकत.
हा
आपण जाऊया पुढे, चालूया.
हा, चालू तुझा ब्लॉग बरोबर नाही तुला.
आपल्या पालखीला आता घोडा लागलेला आहे मोरया मंदिरचा, जयेश बांदरकर. तर आपण बघूया आता त्याचा इंटरव्ह्यू घेऊया काहीतरी.
जयेश कोहली पागल बांदरकर नाही तो, जयेश कोहली आहे.
साईराम.
साईराम, तुम्हाला कसं वाटतं पहिल्याच दिवशी?
एक शायरी मारा जयेश
पहिले
चांगला वाटतं बाबांना खांद्यावर घेऊन.
दा, एक शायरी. जयेश दा, एक पालखी घेऊन शायरी.
अबे.
A few moments later.
बोल सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, जय जय श्रीराम. ओम साईराम. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, हे माझ्या सद्गुरू साईनाथा, तुझ्या नावातच समाधान आहे. हे सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी, राम जी की निकली सवारी, हे राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. क्या बात है, वाह वाह. ओम साईराम. एक बार देखे जीना पड़ेगा, सौ बार देखो फिर भी करेगा, सौ बार देखो फिर भी करेगा. और बड़े हैं सबसे खड़े हैं, सर पे ताज सब नर नारी, राम जी की राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. ये 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया। सभी मेरे इधर भाई लोग उपस्थित हैं. एक माँ पे शायर बोलने वाला हूँ. आज अपन अपनी माँ को 8 दिन साई के पदयात्रा में भी अपने दिल में रख रहे और अपन साई के साथ भी माँ बाप को अपने लेके चल रहे. तो एक माँ के लिए शायर बोल रहा हूँ, आप गौर फरमाइए. 14 बरस का वनवास पाया और माता पिता का वचन निभाया. शायर गौर फरमाइए. तैरना है तो समंदर में तैरिए, नाले और तालाबों में क्या है. तैरना है तो समंदर में तैरिए, नाले और तालाबों में क्या है. अरे प्यार करना है तो अपने माँ से करिए, उस खूबसूरत लड़की में क्या है. वो 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया, माता पिता का वचन निभाया. ये धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता. ये तब तब ये आए, तब तब ये गए, ये तब तब ये दुनिया हुए तो प्यारे. राम जी के लीला सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. हेलो, एक शायर हूँ. पालकी वाले कभी रुकते नहीं और साईराम वाले कभी थकते नहीं. पालकी वाले कभी रुकते नहीं और साईराम वाले कभी थकते नहीं. ये सभी मेरे शिरडी के यारों, कभी हम किसी के सामने झुकते नहीं. तो हर घर में अब एक ही नाम है श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम. मेरे भारत का मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा हम हिंदू है, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम जिद पर आ जाएंगे तो कर देंगे हम सबको ढेर। वो जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे। वो राम नाम का भगवा सारे भारत में फैलाएंगे। तो राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की दुनिया खोले।
महाराज की जय. हे भट्टीत तापली आणि निखाऱ्यात भाजली, भट्टीत तापली आणि निखाऱ्यात भाजली, आणि चाकली चौसाई होतानी. साईराम, हे गाणं साईंच्या चिलीमवरून आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हे साईनाथ आपले आपण बोलतो चिलीम पितात, तर आपण पण चिलीम पिऊया. या अशा गोष्टी करू नका, कारण की साईबाबा जेवणाच्या भांड्यामध्ये पण हात टाकून जेवण बनवायचे, तुम्ही करू शकतात का? तर तुम्ही गोष्ट लक्षात घ्या, ते साक्षात देव होते म्हणून ते गोष्टी करत होते, पण तुम्ही ते करतात त्याच्यावरती नका जाऊ, ते जे बोलले त्या गोष्टीवरती जावा. ओम साईराम. आणि चाकली चौसाई होतानी, काळ्या मातीची ग, काळ्या मातीची ग, काळ्या मातीची ग मातीची चिलीम बाबांची, काळ्या मातीची ग मातीची चिलीम बाबांची, काळ्या मातीची मातीची चिलीम साईची. भट्टीत तापली भाजली, भट्टीत तापली निखारत भाजली, चाकली चौसाई होतानी. काळ्या मातीची ग मातीची चिलीम बाबांची, काळ्या मातीची ग मातीची चिलीम साईची, काळ्या.
आता अग्निदेव बाहेर वायुदेव, आता अग्निदेव बाहेर वायुदेव, चिलीम पितोय साई महादेव, चिलीम पितोय साई महादेव. आता अग्निदेव बाहेर वायुदेव, आता अग्निदेव बाहेर वायुदेव, चिलीम पितोय साई महादेव, पितोय साई महादेव, चिलीम पितोय साई महादेव. भोळ्या शंभोची ग महादेवाची ग, भोळ्या शंभोची ग शंभोची, चिलीम बाबाची काळ्या मातीची ग मातीची, चिलीम बाबाची काळ्या मातीची ग मातीची, चिलीम बाबाची. बत्तीस तापली तुकारत वाजली, बत्तीस तापली तुकारत वाजली, सकाळी चौथी ओंकारली. भोळ्या शंभोची ग शंभोची, चिलीम बाबाची काळ्या मातीची ग मातीची, चिलीम बाबाची काळ्या मातीची ग मातीची, चिलीम बाबाची काळ्या मातीची ग मातीची, चिलीम बाबाची. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. ये बोललं बोलवलं ये म्हणाला तो केली आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? हो नाचले सारे अवघे आनंदी आनंद, श्रावण बाळा संग सर्वजणी रंग. नाचले सारे
आनंदी आनंद.
क्या बात है? बोललं बोलवलं ये म्हणाला तो केली आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साई. बोल काळूबाईच्या नावानं, बोल अंबाबाईच्या नावानं. अगगार डोंगराची हवान आईला ससन गारवा. अगगार डोंगराची हवान आईला ससन गारवा. हे हळद कुंकू घेऊन आली अंबाबाईला विनवत ती. अग हळद कुंकू घेऊन आली काळूबाईला विनवत ती. हो माझ्या आईला अंबाबाईला, माझ्या आईला अंबाबाईला मळव्यात भरवान आईला ससन गारवा. अगगार डोंगराची हवान आईला ससन. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी ग बेला. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी ग बेला. माझी फुलं बाया माया माझी कसा कागद कागद तुम्ही रुसला, आया ग कागद तुम्ही रुसला. ए आहे काय पाहिजे बाया मामा? ए सोन्याचे घागर माझ्या बाया झाली गार ग, बाया झाली गार माझ्या सोनियाची हार ग. सोनिया बाया झाली गार ग, बाया झाली गार माझ्या सोनियाची हार. ए बाया माझ्या अंगणी ग तुला, बाया माझ्या अंगणी ग माझी फुलं बाया माया बाया तो कागद तुम्ही रुसला, बाया तो कागद तुम्ही रुसला. ए आहे काय पाहिजे बाया मामा? ए मोटारीचे घागर माझ्या बाया झाली गार ग, बाया झाली गार माझ्या मोठे गार ग. मोटारीचे बाया झाली गार ग, बाया झाली गार माझ्या मोठे हे मोटारीचे घागर माझ्या बाया झाली गार ग, बाया झाली गार माझ्या. बोल सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईराम जेवायला या. आणि दुपारचा मी दुपारचा शूट नाही केलाय, तर मीरच्या इथे मीरच्या चॅनलवर जाऊन बघा. त्याच्या खाली मी लिंक पण देईन आणि त्याच्या चॅनलला हे पण करेन, तर तुम्ही जाऊन बघा. प्लीज याचे पण सपोर्ट करा याला पण चॅनलला. चला भेटूया आता उद्या सकाळी. यो ब्लॉग इथपर्यंतच असेल. चला उद्या भेटूया.